अंबाजोगाई नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे. इथला उमेदवार हे सर्वसाधारण नगराध्यक्षपद यासाठी आहे. ह्या अंबाजोगाई शहरामध्ये बहुसंख्यानी मुस्लिम समाजाची लोकसंख्या आहे. आतापर्यंतच्या राजकारणामध्ये केज विधानसभा असेल, नगरपालिकेचं इलेक्शन असेल, या सर्व इलेक्शनमध्ये मुस्लिम समाज त्या त्यावेळी त्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्याची भाषा करतोय आणि केलेली आणि निवडून आणलेला आहे. गेल्या 30 ते 40 वर्ष या केज मतदारसंघामध्ये आमदार कोण आहे हे सर्व जनतेला माहीत आहे. आणि अशा काही माणसाला वाटतं की आमदारकीचं पदसुद्धा माझ्या घरातच असावं, आरोग्यमंत्रीपद माझ्या घरातच असावं. आणि आता ही जी नगरपालिकेची चुनाव आहे, ह्या नगरपालिकेचं इलेक्शन आहे, हे निवडणूक आहे, त्या निवडणुकीसुद्धाच मलाच नगराध्यक्षपद असावं वाटतं. का तुमचं मोठं मन नाही? ह्या अंबाजोगाई शहरामध्ये मुस्लिमाची संख्या बहुसंख्य आहे. एक होतकरू मुस्लिम कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा नाही का? मुस्लिम समाजामध्ये होतकरू कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा नाही का? तुम्ही मोठ्या मनानं त्या मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदासाठी तुम्ही उभं केलं पाहिजे आणि मोठ्या संख्येनं त्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून आणायची भाषा तुम्ही केली पाहिजे, धावपळ तुम्ही केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. सारी सत्ता, सारी संपत्ती माझ्याच घरामध्ये असं का तुम्हाला वाटतं, असं या ठिकाणी आम्हाला वाटतंय. आणि हा विषय घेऊन आम्ही नगरपालिकेमध्ये मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आम्ही हा विषय घेऊन आमच्या विचाराचा जागर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.